सोशल मीडियावर लोकांचा मोठा प्रभाव आहे. आजकाल तर लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वच जण सोशल मीडियावर सक्रिय असतात. पण या माध्यमांचा मोठा प्रभाव लोकांवर पडताना दिसत असतानाच एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरने जीव गमावल्याची माहिती समोर आली आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे? खरंच सोशल मीडियामुळे एका इन्फ्लुएन्सरने आपला जीव गमावला आहे का? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सोशल मीडियामुळे मिळणारं स्टारडम जसं सोपं आहे तसंच येणारं डिप्रेशनही. अनेक सोशल मीडिया स्टार्सनी गेल्या काही वर्षात आपलं आयुष्य संपवलं. काही दिवसांपूर्वी Misha Agarwal हिच्या मृत्यूनं खळबळ उडाली होती. चोवीस एप्रिल रोजी एक social media influencer Misha Agarwal हिने जगाचा निरोप घेतला. तिच्या कुटुंबियांनी तिच्या मृत्यूची अधिकृत घोषणा तिच्या वाढदिवसाच्या अवघ्या दोन दिवस आधी म्हणजे सव्वीस एप्रिल रोजी सोशल मीडियावर केली. मात्र त्यावेळी त्यांनी तिच्या मृत्यूचं कारण स्पष्ट केलं नव्हतं. पण आता तिच्या बहिणीच्या एका पोस्टमुळे तिच्या मृत्यूचं कारण उघड झालं आहे. Misha Agarwal ही इंस्टाग्राम फॉलोअर्स कमी झाल्यामुळे अत्यंत नैराश्यात गेली होती. एक मिलियन फॉलोअर्स मिळवण्याचं तिचं ध्येय होतं, पण फॉलोअर्समध्ये घट होत असल्यानं ती स्वतःला अपयशी समजू लागली होती. तीस एप्रिल रोजी मिशा अग्रवालच्या इंस्टाग्राम हँडलवरून एक पोस्ट शेअर करण्यात आली होती, ज्यात कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, तिच्या फोनच्या वॉलपेपरनं सर्व काही सांगितलं. तिच्या आयुष्यात फक्त एकच ध्येय होतं. कृपया हे समजून घेण्याचा प्रयत्न करा की इंस्टाग्राम हे खरं जग नाही आणि फॉलोअर्स मिळणारं प्रेम देखील खरं नाही. माझ्या धाकट्या बहिणीने तिचे संपूर्ण जग इंस्टाग्राम आणि तिच्या फॉलोअर्स भोवती फिरत होतं. दहा लाख फॉलोअर्स मिळवणं आणि लोकांचं प्रेम जिंकणं तिचं हेच फक्त स्वप्न होतं. पण जेव्हा तिचे फॉलोअर्स कमी होऊ लागले तेव्हा ती खूप अस्वस्थ झाली आणि स्वतःला अपयशी समजू लागली. एप्रिल पासून तर ती ती खूप नैराश्यामध्ये होती. त्या पोस्टमध्ये पुढं असं लिहिलं गेलं आहे की ती अनेकदा मला मिठी मारून रडायची आणि म्हणायची, माझे फॉलोअर्स कमी झाले तर मी नेमकं काय करेन, माझं करिअर संपेल. पण मी तिला समजून सांगितलं होतं की हे तिचं संपूर्ण जग नाही, हा फक्त एक साईड जॉब आहे. मी तिला तिच्याकडे असलेल्या एल एल बी पदवी आणि पी एस सीची तयारीबद्दल आठवण करून दिली. मी तिला सांगितलं की एक दिवस ती न्यायाधीश होईल आणि तिला तिच्या करिअरची काळजी करण्याची गरज उरणार नाही. मी तिला सांगितलं की इंस्टाग्रामकडे फक्त मनोरंजनाचं साधन म्हणूनच बघ, तुझं संपूर्ण आयुष्य बनवू नको. मी तिला आनंदावर लक्ष केंद्रित करण्याचा आणि नैराश्य आणि चिंता यापासून दूर राहण्याचा सल्ला देखील दिला होता. पण दुर्दैवाने माझ्या धाकट्या बहिणीने माझं ऐकलं नाही. ती इंस्टाग्राम आणि फॉलोअर्समध्ये इतकी हरवली की ती आम्हाला कायमची सोडून गेली. दुर्दैवाने ती इतकी अस्वस्थ झाली की तिने स्वतःचा जीव घेतला. खरं तर सोशल मीडियामुळे मानसिक आरोग्यावर सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही प्रभाव पडतात. नकारात्मक बाजू म्हणजेच व्यसन, चिंता किंवा नैराश्य जाणवत असेल तर मानसिक आरोग्य तज्ज्ञांची नक्कीच मदत घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्कीच शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.